नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एकनाथ खडसे यांच्या नातीची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना कोणाचा पाठिंबा? हा प्रकार आज माझ्या घरात घडलाय म्हणून सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे असं नाही. आज राज्यात अनेक महिलांना या प्रसंगांना सामोरं जावं लागतं. त्यातल्या अनेक महिला अशा छेडछाडीची तक्रार करायला देखील घाबरतात. हा आज सामाजिक प्रश्न बनलाय. मात्र रक्षा खडसे यांची मुलगी स्वतः तक्रार करण्यासाठी पुढे आली ही मोठी गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी दिली आहे. रक्षा खडसे या एकनाथ खडसे यांच्या स्नुषा असल्यानं एकंदरीतच आजोबा एकनाथ खडसे यांनी आपल्या नातीचं कौतुक यावेळी केलेलं बघायला मिळालं. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरमध्ये जत्रेदरम्यान केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. यावर नेते एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले की हा प्रकार अत्यंत दुर्दैवी आहे. छेड काढणारा टवाळखोर हा गुंड प्रवृत्तीचा आहे. त्याच्यावर याआधी देखील असे गुन्हे दाखल आहेत. छेड काढताना मुलींच्या सोबत असलेल्या पोलिसांना त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी पोलिसाला देखील त्यानं मारहाण करायला सुरुवात केली. एवढी हिंमत होते कारण या गुंडांना स्थानिक लोकप्रतिनिधींचा पाठिंबा आहे. असे गुन्हे रोखण्यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलली पाहिजेत, असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय.
करण्याचा प्रकार जो आहे समोर आलेला आहे, काय नेमकी घटना आहे?
घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी ज्यांनी छेडखानी केली आहे ते निव्वळ टवाळखोर नाही तर ते गुंड आहेत. त्यांच्या विरुद्ध आधी सुद्धा काही गुन्हे दाखल आहे. या मुली ज्यावेळेस यात्रेमध्ये होत्या त्यावेळेस एक पोलीस तिथे हजर होता. त्या पोलिसांनी त्या गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु या गुंडांनी पोलिसांनाच मारहाण केली, त्याला शिवीगाळ केली. त्या पोलिसांनी 353 त्यांच्यावर दाखलही केलेला आहे. पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरामध्ये घडला असा नाही आहे, हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहेत. अनेक घटनांची नोंद होत नाही किंवा महिला या ठिकाणी तक्रार करायला पुढे येत नाही आणि तक्रार न झाल्यामुळे असे प्रकरण उघडकीस येत नाही. या ठिकाणी हा जो प्रकार घडला या संदर्भामध्ये रक्षाताईंची मुलगी ही स्वतः तक्रार करायला पुढे आली हे फार मोठं आहे, नाहीतर मुली सहसा तक्रार करायला पुढे येत नाही. पण या विषयाच्या संदर्भामध्ये मुक्ताईनगर परिसरामध्ये जे गुंडागर्दी वाढलेली आहे किंवा या मतदारसंघात वाढलेली आहे, हे अलीकडे या 3-4 वर्षामध्येच वाढलेली गुंडागर्दी आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये स्वतः खूप वेळा बोललेलो आहे, आक्रमकपणे मांडलेलं आहे. सरकारला मी म्हटलंय की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला, इथपर्यंत मी बोललेलो आहे. परंतु त्याचा फारसा परिणाम याच्यावर होत नाही, कारण या सर्व गुंडांना या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांचं संरक्षण मिळत आहे.
या ठिकाणी मागच्याही कालखंडामध्ये 2-3 वर्षापासून मी पाहतो आहे, अलीकडचा विषय जरी सोडला तरी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधनं पोलिसांना फोन यायचे की या संदर्भामध्ये, या गुंडांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये, असं मला स्वतः पोलीस सांगायचे. असं असेल तर ते दुर्दैवी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता महिलांनी या संदर्भात स्वतःच काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पोलिसांवर फार विश्वास राहिला नाही, पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही, अशी आजची स्थिती आहे.